नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं कोकण स्वर्गभूमीमध्ये स्वागत करतो. थंबनेलवरनं आणि व्हिडिओच्या सुरुवातीला कळालं असेल, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपला कोकण स्वर्गातला असणार आहे. खूप वर्षाआधी ट्राय करत होतो मित्रांनो, व्हिडिओमधून तुम्हाला नांगरणी, पेरणी काय असते, लावणी काय असते आमच्या कोकणातली, ती दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. पण काही निमित्त मला जॉबच्या कारणामुळे नाही तर कशाच्या कशाच्या कारणामुळे मला गावी यायला भेटत नव्हतं. पण आता अचानक भयानक थोडंसं काम निघालं गावाला, तर त्यासाठी आलो होतो गावी. एवढा पाऊस वगैरे आता सध्या तरी नाही आहे, पण घराच्या समोर बघितलं तर लावणी चालू आहे मित्रांनो. भात लावणी म्हटलं तर मित्रांनो खूप मजा असते, खूप धमाल असते. त्या चिखलामध्ये भात काढायचा असतो, म्हणजे त्याला आवण असं बोललं जातं. आवण काढलं जातं आणि आवण परत दुसऱ्या याच्यामध्ये चिखल करून लावलं जातं. ती पूर्ण प्रक्रिया आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आजची जी प्रक्रिया आपण बघणार आहे ती आधुनिक पद्धतीची बघणार आहे. कारण का ह्याच्या आधी आपण बघितलं असेल बहुतेक ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल, काही ठिकाणी बैलाने नांगर केला जातं आणि काही ठिकाणी म्हणजे 100% 80% आता हे नांगर ट्रॅक्टरनेच केलं जातं. मिनी ट्रॅक्टर आलेले, मोठे ट्रॅक्टर आलेले आहेत, तर जास्त करून मिनी ट्रॅक्टरने केलं जातं. पण आजचं नांगर जे असणार आहे आपल्या बैलजोडीचं नांगर असणार आहे. आता पप्पू दादा वाटतं माझ्या मते नांगर धरणार आहे, तर मजा येणार आहे. आपण पण जेमतेम 15 वर्षानंतर ही नांगरणी, पेरणी, लावणी आपण आपल्या डोळ्याने बघणार आहोत समोरासमोर. कारण का खूप वर्ष झाले आधी अर्जुनदा वगैरे होता, मी लहान होतो तेव्हा आम्ही हे बघितलं होतं, ही मजा घेतली होती, ती मजा आज आम्ही घेणार आहे. तर व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका. वातावरण मस्त झालेलं आहे पावसाचं, थोडं बहुत म्हणजे सकाळपासून थोडं ऊन होतं, पण आता मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये तुम्हाला भात लावणी म्हणजे काय असते कोकणात याची संपूर्ण माहिती भेटेल. सो चला डायरेक्ट आता भात लावणीला जाऊ. लावणीला जाण्याआधी मित्रांनो कोकण स्वर्गभूमीमध्ये असलेल्या आपल्या सुंदर घराची छोटीशी टूर देतो तुम्हाला. टूर द्यायचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, कोकणामध्ये पाऊस पडल्यानंतर ह्या घराला जी शोभा येते ना मित्रांनो, म्हणजे कोकणामधल्या प्रत्येक मातीच्या घराला जी शोभा येते ना ती कोणत्याच घराला येत नाही मित्रांनो. आजूबाजूला बघू शकता सर्वीकडे हिरवागार निसर्ग झालेला आहे. पाठीमागे शेती वगैरे केलेली आहे. इथे आता आव्हान वगैरे काढून ठेवलेलं आहे. हे दिसतंय ना ते आव्हान काढून ठेवलेलं आहे. बाकी हा कट्टा बघू शकता, हेच रिसेंटली आत्ताच काम झालेलं आहे. अजून इथे गेट वगैरे लावायचा बाकी आहे. बाकी घर कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. घराच्या आजूबाजूला थोडीशी नारळाची झाडं आणि चिकूचे झाड लावलेले आहे, म्हणजे जवळ करून हे चिकूचं झाड आहे आणि इथे नारळाची झाडं लावलेली आहेत. ह्या साईडला 2 नारळ आहेत, इथे 2 नारळ आहेत. हे बघा, त्याच्यानंतर इथे कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला तुळस घरासमोर दिसेल, तसे आपल्या घरासमोर देखील तुळस लावलेली आहे. बाकी कट्ट्याचं काम कसं झालंय नक्की सांगा. हे बघा, हे पाऊस पडतं ना त्याच्यामुळे अंगणामध्ये गवत येऊ नये म्हणून हे सर्व जुगाड केलेलं असतं. ही घराची पाठची बाजू आहे मित्रांनो. हे जे बघताय ते बाथरूम आहे. त्याच्यानंतर घराच्या पाठीमागे बघाल तर इथे देखील एक नारळाचं झाड लावलेलं आहे. इकडे पप्पांनी इथे काकडी लावलेली आहे आईने. इथे पप्पांनी गेल्या वर्षी 2 वर्ष आधी काजूचं झाड लावलं होतं. ते काजू झाड केवढं मोठं झालंय बघा आता. त्याच्या पाठीमागे पण एक झाड आहे, त्याच्या पाठी एक झाड आहे. इथे बघाल तर इथे कलम आहे एक, हा पाठीमागे कलम आहे. इथे केळीची झाड आहेत. हे उंच जे बघताय ते सुपारीची झाड आहेत. आजी तिथे पाणी भरते. ती फाटी वगैरे ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. पाठीमागे फणसाचं एक झाड आहे आणि फणसाच्या पाठी परत अजून एक माड लावलेला आहे बघा. हे जे बघताय ना हे फणसाचं झाड आहे आणि त्याच्या पाठीमागे अजून एक माड लावलेला आहे. इथे देखील एक गेट येणार आहे, इथे एक गेट येणार आहे आणि फ्रंट लुक जो तुम्हाला दाखवला तो एक गेट येणार आहे. भारी जबरदस्त लावणी चालू झालेली आहे मित्रांनो. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं आपल्याला आधुनिक पद्धतीची लावणी बघायला भेटणार आहे, ती म्हणजे बैलजोडीची. आणि हे पूर्ण जे शेत आहे ते पप्पूदादाचं आहे, ज्याने आता नांगर धरलं आहे. एका साईडला बघू शकता मस्त नदीचं झुळझुळ पाणी वाहत आहे आणि बैलांनी मस्त लावणीला सुरुवात केलेली आहे. इथे चिखल केला जातोय पूर्ण. आता पाणी बघू शकता, चिखल बघू शकता किती आहे. हे बघा, एवढा पाय माझा आतमध्ये गेलाय. तिथे सुमित आहे पंड्याचा पोरगा. इकडे आवण मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आवण काढलं जात आहे इकडे एका साईडला आणि एका बाजूला हा चिखल केला जातो. तर बघू शकता की नांगर चालवणं मित्रांनो खूप कठीण आहे, खूप. आणि या चिखलात बापरे जबरदस्त. हा माझा खूप वर्षानंतरचा अनुभव आज मला अनुभवायला भेटलाय. क्या बात आहे. मध्येच पाऊस, मध्येच सून, सर्व काही एकदाच बघायला भेटतंय. मित्रांनो याला आवण बोललं जातं आणि ही जी मारली ते मूठ मारलेली आहे. हे बघा, आता ही मूठ कशी मारली जाते हे तुम्हाला मी दाखवतो. बाकी आवण बघा जबरदस्त. हे बघा, इकडे आवण काढलं जातं. हे जे सर्व जी रोपं दिसत आहेत ना याला आवण बोललं जातं. इकडे आवण काढण्याची प्रक्रिया चालू आहे आणि इकडे चिखल करायची प्रक्रिया चालू आहे. तर आवण कशा प्रकारे काढला जातं मी तुम्हाला जवळून दाखवतो आता.
पंड्या दादा आहे. आणि बघा, अशा प्रकारे आवण काढला जातं आणि त्याच्याच बरोबर बांधलं देखील.
असं बांधलं जातो.
हे बघा, अशा प्रकारे बांधलं जातं. आता हे जमा करून ठेवलेलं आहे. जसं इकडे चिखल झाला की इकडे ते चावण इथे लावलं जाईल. हे बघा, इथे चिखल होत आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे चिखल. आणि इकडे सुमित आहे, वहिनी आहे आणि आई आहे जे आवण काढत बसलेले आहेत इकडे. मित्रांनो, किती कडकडीत ऊन पडले बघा. आणि या उन्हामध्ये पूर्ण या शेतामध्ये आता लावणी करायची होती, पण पाण्याचा थेंब देखील नाही आहे. म्हणजे नदी वाहते चांगली, बाजूला झरा वाहतोय हा, पण या शेतामध्ये जरा पण पाणी नाही, कारण का पाऊस नाही आहे. त्यामुळे आता इथे जे आवण ठेवले आहेत ना, ते आता आम्ही उचलतोय आणि जिथे आता लावणी चालू आहे ना तिथे घेऊन जायचेत. मगाशी चिखल वगैरे बघितला ना तुम्ही, हे बघा, ह्याला बोलतात आवण. सो हे घेऊन चाललंय, तेव्हा सुमित चाललाय आणि मी पण आता थोडेफार घेतले आहेत. पण अनुभव भन्नाट आहे, भन्नाट. आजचा जबरदस्त अनुभव आहे. सो आता तो तिकडे चिखल जात आहे. आणि मित्रांनो, मध्ये आता पूर आला होता, शॉर्ट भेटले तर मी टाकेन. ही पूर्ण हा पूर्ण झरा आहे ना, हा पूर्ण वाहत होता पूर्ण ह्याच्या, म्हणजे ह्याच्यावरनं पाणी रोडवर वाहत होतं. हे बघा, इथे आपलं इथे पाणीच पाणी आहे. आणि इकडे बघा कशी पाण्याची सोय केली जाते. तिथे तांत्रिक पद्धतीने शेती केली जाते, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तिथे परब्या काकांचा भात लावायला सुरुवात झालेली आहे. आणि हे आवण फेकायला मित्रांनो जी मजा येते ना चिखलामध्ये, एक वेगळी मजा असते. हा अनुभव आपण तिकडे घेणार आहे. मी तुम्हाला सांगितलं, आपण तिकडे बैलाच्या जोडीवरती नांगर बघितला आणि ह्या शेतामध्ये ट्रॅक्टरने नांगर केला जातं, म्हणजे तांत्रिक पद्धतीने नांगर केला जात आहे. या दोघांचा फरक आपण दोघांना वेगवेगळ्या प्रकारे विचारूया. हे बघा, त्याच्यामुळे चिखल बघा कसला झालाय. हा पूर्ण आता चिखल झालेला आणि भात लावणीला आता सुरुवात झाली आहे. तर आपल्याला पण भात लावणी करायची आहे, पण आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बैलजोडीवरती कसं लावणी केली जाते हे बघणार आहे. तांत्रिक पद्धतीने आपण उद्या बघू. भारी चिखल बघा भारी झालाय आणि फटाफट भात लावायला देखील सुरुवात झाली. चला, आपल्याला अजून आवण खूप काढायचं आहे. आवण काढू, एकेका ठिकाणी व्हिजिट करायचं. आज इकडे आहे, उद्या बाबूदादाकडे. सो चला आवण काढूया आणि मग भेटूया.
मित्रांनो, आता सुमितने नांगर धरलाय आणि ही कोकणी मुलाची आवड असते प्रत्येक की, आणि या कमी वयामध्ये त्याने नांगर धरलाय बघा. बऱ्यापैकी आव्हान आमचं काढून झालंय, आता तेवढाच पाठ राहिलेला आहे, तो पण एक तासामध्ये होऊन जाईल. आता जे आपण आधी फिरवलं होतं ते असं फिरवलं होतं, आता चिखलसाठी आपण असं फिरवणार जेणेकरून चिखल व्यवस्थित होऊन जाईल. आणि चिखल झाला की आपण हे जे मध्ये मध्ये ठेवलं आहे ना आवण, ते आता आपण लावायला सुरुवात करणार. चिखल बघा कसला झाला, हे बघा. आता मित्रांनो, इकडनं आवण जे आम्ही काढलंय ना, ते आवण असं जागोजागी ठेवलेलं आहे. आता हे जागोजागी ठेवलंय तर इथून प्रत्येक ठिकाणी आम्ही असं फेकू, ते तुम्हाला मी दाखवेन. आणि मग त्याच्यानंतर लावणी बघा चालू झालेली आहे इकडे. हे बघा, इकडनं लावणी आता चालू झालेली आहे. इकडे आई पण आता लावणीला सुरुवात करतील. एवढं थोडंफार बाकी आहे, ते लगेच करून घेऊ. भारी सुमितला नांगर धरताना बघून आता भारी मजा येते. सुमित पहिल्यांदा धरलाय नांगर? ह्याच्या आधी धरलाय नांगर? मित्रांनो, सुमितने ह्याच्या आधी देखील नांगर धरलाय. बैल पण एवढे शांत आहेत ना की फक्त काठीने हाकलवलं तरी बघा पुढे जात आहेत. <laughs> शिकेल शिकेल. हा अनुभव मित्रांनो कोकणात आल्यावरती खरं भारी मजा येते. हा अनुभव खरंच बघण्यासारखा असतो आणि धमाकेदार असतो बघा. अर्धी लावणी लावून झाले मित्रांनो, आणि आता बैल पण तिकडे चरतायत आता.
पाईप कुठे टाकायचं मधून हा मोठा पाईप जाईल ना,
आणि आता जेवणाचा ब्रेक झालेला आहे. जेवायला बघा भात, कोबीची भाजी, पापड, भाकरी आहे. भाकरी खाऊन झालोय नाश्त्याला, आणि डाळ आहे. सर्वजण आता जेवायला बसलेत. सो चला जेवूया आणि बाकीचा परत मग कामाला सुरुवात करूया. बाकी शेताच्या बाजूला हे जेवण 5 स्टार हॉटेलपेक्षा वेगळा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, भारी.
चिखल वाहून जाईल हे कोण थोडा चिखल वाहून जाईल म्हणून बाबा ते ठेवले वर.
सो चला काय काय
आव्हान आणि चिखल कुठे वाहून जायला कोण नेल ना मग
म्हणून बाबांना ठेवलेलं आहे तिकडे. तर चला जेवून घेऊया.
मित्रांनो, पहिला राऊंड झाला लावणीचा आणि तुम्हाला ओळख करून देतो. ह्याचं नाव महादेव आहे आणि त्याचं नाव शंकर आहे.
हा.
त्याच्या पाव वरती बघू शकता तुम्ही, बरोबर शंकराचे जे पिंडीचं जे असतं ना तसं ते बघा, तसं दिलेलं आहे.
हा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर पुरुष आहे.
पूर्व आहे तो काय.
आणि आता परत आम्ही नांगराला मारतो, बांधतो बैलांना.
जोकाड होता जोकाड.
जोकाड. चल मित्रांनो, हा बैल बघा, याचा लुक.
हा. हो, पण ते बैल होते ना मागचे गेल्या वर्षी, ते मस्त होते.
ह्याला काय बोलतात बापूदा?
जोका
जोकाड.
ह्याला जोकाड बोलतात आणि ह्याला
त्याला नांगर.
विसाड नांगर.
नांगर बोललं जातं. तर आता परत दुसरा राऊंड चालू होईल. परत आता एवढा जो भाग राहिला आहे ना, तर पूर्ण चिखल केला जाईल आज संध्याकाळपर्यंत.
तो आता कुवा करणार ना संध्याकाळपर्यंत.
हा पूर्ण आम्हाला उद्या आपल्याला
<laughs>
बाबूदादाची आपल्याला नांगर धरायचं आहे, म्हणजे बैलाचं नसणार आहे, ते तांत्रिक नांगर असणार आहे, म्हणजे आपण ट्रॅक्टरवरती नांगर करणार आहे.
ट्रॅक्टरने.
म्हणून आजची व्हिडिओ जी असणार आहे पूर्ण ती आधुनिक, म्हणजे आपल्या बैल नांगरतात त्याच्यावरती असणार आहे. आणि उद्या तांत्रिक म्हणजे आपण किती सोप्या पद्धतीने, ह्याचे दोन फायदे की तोटे हे आपण नंतर विचारूया. बाबूदा, कोणतं नांगर बरं, बैलाचं की आपलं ह्याचं ट्रॅक्टरचं?
ट्रॅक्टरचा जरा लवकर जास्ती होतो काम त्यान, बैलांना टाईम लागतो.
हा,
हम्म.
आणि माणसांचं कमी हे होतं की वापर बैलाला?
ह्याला माणसं कमी लागतात. हां,
बैलाला माणसं कमी लागतात आणि ट्रॅक्टरला मित्रांनो माणसं जास्त लागतात. तर आता ही जोडी बांधून झालेली आहे, मी तुम्हाला ओळख करून दिली. तर आता एवढा जो भाग राहिला त्याचा चिखल करून घेऊया. मगाशी आपण नांगर झालं ते बघितलं तुम्ही. आता परत नंतर चिखल व्यवस्थित झालं की मग परत आपण नांगर मजा करूया.
हम्म.
तर चला आता परत भात लावणीला. आता भात लावणी कशी केली जाते ते तुम्हाला दाखवतो. पंड्यात आता सांगेल तुम्हाला.
हम्म.
वहिनी आमच्या अर्ध्या व्हिडिओमध्ये हसतात फक्त.
हम्म.
तुम्हीच लावून बघितलं तुम्ही तर लावणी भाताची कशी केली जाते पंड्या सांगेल, कारण का मी मगातपासून करत होतो, मी जवळजवळ लावत होतो.
हम्म.
पंड्याचा सांग जरा व्हिडिओमध्ये.
मी आता लांब लांब करतोय.
लांब.
<laughs>
मित्रांनो, ही मूठ असते आणि मग अशी आपण ही मूठ असते, मग नंतर तुम्हाला दाखवतो ही मूठ कशी काढली जाते. त्याच्यानंतर हिला मूठ बांधलेली असते ना, ती अशी सोडायची असते. नंतर हा जो आव्हान असतो ना, तो अशा ह्या प्रकारे पकडला जातो. म्हणजे त्यातल्या 3-4 काड्या अशा घ्यायच्या, हा बरोबर अंगठा. हे पण मी आज शिकलोय तेव्हा तुम्हाला सांगतोय. बहुतेक जणांना माहिती असेल, तुमच्या गावी वेगळी पद्धत असते, आमच्या गावी अशी पद्धत आहे. त्यानंतर हे असे 3-4 रोपं पकडली ना की त्रिकोण पद्धतीमध्ये लावत यायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त अंतर पाहिजे. जसं आता मी आता हे पकडलंय, ते उलट्या साईडने आतमध्ये हे करून माती दाबायची, परत घ्यायचं, त्याच्या अपोजिट साईडला लावायचं, परत माती. भात असं झोपलेला लावायचा, बाजूबाजूला लावायचं नाही.
हे बघा, चिखल गेला की रोपं लावायला इझी पडतं. हे बघा, तर अशा प्रकारे आता लावणी चालू झालेली आहे आणि तिकडे नांगर देखील झालाय चिखल करायला. तर आता थोडाफार लावणी करूया, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये भेटूया.
पाऊस पाहिजे होता, पण पावसाची मजा आली असते अजून.
पाऊस नाही, पावसाचा मोठा हे झाला. उन्हामध्ये आम्ही यावेळी भात लावणी करतोय पहिल्यांदा, म्हणजे एक नवीन अनुभव घ्यायला आलो होतो, हा वेगळाच अनुभव घ्यायला भेटला मला.
भात लावणी करतो.
तर चला लावणी करूया आणि मग नंतर भेटूया.
काय नाही, उद्या पाऊस पडेल.
चिखलामध्ये सुमितला बुडवताना.
<laughs>
ह्या साईडला पाणी नाही ना मित्रांनो चिखल करण्यासाठी, म्हणून सुमित जे पाणी वाहून येत आहे ना झऱ्याचं, तेव्हा तिकडनं जे झऱ्याचं पाणी वाहून येत आहे ना ते इथून खाली जात आहे, पण तेच पाणी आता अडवू नाही शकत, म्हणून इथून आम्ही इकडे पाणी उडवून तिकडे चिखल करायचा प्रयत्न करतोय. भारी.
आपल्या पप्पूदाचे ह्या वर्षीचे नवीन बैल, गेल्या वर्षीचे बैल नाहीत. आता ह्या वर्षी तयार मस्त होते, पुढच्या वर्षी तयार होते ना पप्पूदा.
तुला ही दुसरी जोडी
दुसरी जोडी <laughs> तयार करूया, हे तयार करा पाहिजे. ते गेल्या वर्षी किती वर्षाची जोड होती रे? गेल्या वर्षीची ती पण एक वर्षात. ह्या वर्षी तयार बैल नाही भेटला, गडबडीत घेतलं ना बैल सर्व. हे पेरणी त्याने ट्रॅक्टरवर गेली आणि नांगरणीसाठी बैल आपला लावणीसाठी बैल हे घेतला त्याने. दिवसभरातून आता पावसाने सुरुवात केली बघा. सकाळपर्यंत पाऊस नव्हता.
हो राव, झालं मोकलं.
एन्जॉय करतोय पूर्ण, एन्जॉय हा, मजा मजा पूर्ण. फर्स्ट टाइम करतोय
पहिला म्हणजे 15 वर्षानंतर,
15 वर्षानंतर.
17-16 वर्षानंतर.
लहानपणी आला असेल तेव्हा, मग कधी लहानपणी आला असेल.
हा लहानपणी तेव्हा बघायचं म्हणजे केली आहे, पण बघितलं असं एवढा एक्सपिरियन्स नव्हता.
एवढ्या वर्षानंतर गेल्यानंतर हे सुख मजा येते ह्या गोष्टीमध्ये. चल धर नांगर धर, नांगर धर. शिकतोय गाडी, शिकतोय.
काय नाही काय नाही, शिक्षा अजून अजून दरवर्षी आला तर शिकशील लवकर. <laughs> हे बघा आमच्या गावावरची भात लावणी बघा मित्रांनो. आणि पाऊस पडतोय, सकाळपासून पडला नाही. केतन वैतागला आपला, पाऊस कधी पडेल असं मस्त एक्सपिरियन्स घेऊन पावसामध्ये भिजून भात लावण्याचा. मग आता पाऊस पडतो जायच्या टायमाला. तर हा चोंडा मित्रांनो, हा झोंबीचा चोंडा आमचा. इथं झोंबे व्हायच्या पहिला आणि ह्या झोंबीच्या चोंड्यामध्ये मी पप्पूचा भात लावतोय. तिकडे आव्हान काढायचं अजून. आणि हा आमचा गाव, इकडे कालकावाडी आणि इकडे कदमवाडी. <laughs> केतन जरा मजा घेतोय भाता नांगराची, बैल नांगराची मजा घेतोय जरा. शिकायला भेटेल तेव्हा भेटेल, पण थोडी आता गावाला आलं तर बैल नांगर धरायची मजा घेतोय. तर ह्यातच मजा असते खूप बरीच. केतन जमताय?
एकदम भारी.
<laughs> काय नाही काय नाही, होईल होईल. थांबला पाऊस, 5 मिनिटं पण पडत नाही, लगेच जातो.
मित्रांनो खाऊ नाही.
<laughs> काय नाही शिकला नाही काय नाही, एकदम मजा येईल मग नंतरला. आता आपल्याला वाटतं जरा बैल बी फिरत नाही म्हणून, पण नंतरला मस्त होईल, मजा येईल पण नंतरला शिकल्यानंतरला. रेड्यांचा बघा नांगराचा काय केला असं, हा रेड्याचा नांगर नाही, रेड्याचा.
आत्ताच नांगर सोडले मित्रांनो आणि चिखल करून झालेलं आहे. हे म्हणजे एवढी बाजू जी राहिली होती ना ती चिखल करून झालेली आहे. आणि सकाळी तुम्ही बघितलं असेल ही जागा कशी होती भात शेतीची आणि आता कशी दिसते बघा, पूर्ण हिरवगार झालेलं आहे आता. आणि गणपतीला तेव्हा हीच जागा मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन. तर इथे आता पप्पूदादा बैलांना आंघोळ घालतोय, कारण का ह्यांची जर सेवा केली तर आपल्याला मेवा खायला भेटतोय. बघा दोन्ही बैलांना आता व्यवस्थित आंघोळ वगैरे करून इथे बांधलं जाईल मग ह्या झाडांना, मग तिकडे व्यवस्थित ती लोकं जरा चारा वगैरे खाऊन मग त्यांना गोट्यात घेऊन गेलं जाणार. भारी मजा आली आजची धमाल जी होती मित्रांनो, म्हणजे एवढा कंटाळून आलो होतो ट्रॅव्हलमध्ये, व्हिडिओ करत करत आलो, त्याच्यामुळे झोप वगैरे नव्हती. पण ह्या शेतामध्ये ह्या चिखलामध्ये काम करून पारंपरिक पद्धतीने जशी लावणी केली जाते, म्हणजे बैलांच्या सहाय्याने जी लावणी केली जाते, त्याचा अनुभव चांगला भेटला आज करायला. कारण का लावणीमुळे मी 2-3 गोष्टी जास्त शिकलो. एक नांगर धरायला शिकलो, पहिली गोष्ट कधीच नांगर धरलो नव्हतं. भात लावायचा कसा ते शिकलो, त्याच्यानंतर मग आवण बांधायचं कसं ते देखील शिकलो. भारी मजा आली. उद्याची व्हिडिओ जी असणार आहे ते मित्रांनो आपण बाबूदाच्या घरी जाणार आहोत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ती तांत्रिक पद्धतीने कशी केली जाते, म्हणजे ट्रॅक्टरच्या सहाय्याने किती सोप्या पद्धतीने चिखल वगैरे केला जातो ते बघायला भेटेल. तिथे देखील आपण भात वगैरे लावू, धमाल करू. उद्या नांगर देखील धरू, पप्पू दादा इथे आजूबाजूला असेल तर उद्या पण ती मजा करायला भेटेल. तर ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, Sairam, full धमाल. हे बघा बैल निघाले आता. चला बाय.